जाऊ द्या गाडी, चला.
हे मोफे आल्याला कोण जोड आहे? पप्पूल कॅन्सल करता. अरे पप्पू कॅन्सल करतो काही.
बघा 11 बिंदूला नाव आहेत, 11.
गाडी आली पाहिजे हो.
गाडी आली पायथ्यावर बघा.
आत्ताच्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद. कृष्णा शंकर कटेकर यांचा बच्चा बिंजोरचा गुलालाचा मानकरी, धन्यवाद.
बैल पकडा तो बैल पकडा.
सुंदर गाडी बनेल बघा, कृष्णा शंकर कटेकर यांची गाडी बनेल बघा.
आणि हिंद केसरी प्रवीण ड्रायव्हरसाठी टेंबरे यांना 1000चं बक्षीस आलं. कोणाकडून? टेंबरेकरांचा सर्जा बिंदोरच्या गुलालचा मानकरी झाल्याबद्दल हिंद केसरी प्रवीण ड्रायव्हरला 1000चं बक्षीस आणि दोन्ही समालोचक करताना 100-100चं परत धन्यवाद.
हिंद केसरी आमचे प्रवीण ड्रायव्हर टेंबरी यांना 1000ची बक्षीस आले, घेऊन जा. तसे आमच्या समाधान करताना 200 रुपये आले, आभारी, धन्यवाद.